भोकरदन येथे तहसीलदार महोदयांना निवेदन देताना आम आदमी पार्टी कार्यकर्त्यासह व चर्चा करताना MREGच्या विहिरीसंदर्भात PM किसान ही योजनाचे जे हप्ते थकलेले ह्याविषयी व संजय गांधी निराधार व अन्य विविध योजनासंदर्भात तहसीलदार महोदयाशी चर्चा करून निवेदन देताना आम आदमी पार्टी भोकरदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये शुरू करो, एक मिनट शुरू करो. आ जाओ, बोलो तुम दो तीन शब्द.
काय काय सामान आहे आणि काय काय नाही आहे आणि जागा किती रिक्त आहे, ही जर आज मागणी आमची तुम्हाला या माध्यमातून. देखील पुढे कुठे पडेल या सगळ्या तुमच्या या या ना आज
आहे रे भाई.
आम्ही बसतो बाहेर आता. ज्या शेतकऱ्याच्या विविध अडचणी, ज्यामध्ये दूध उत्पादक शेतकरी, ज्यामध्ये विहिरीवाला शेतकरी, ज्यामध्ये सोयाबीन कापसावाला शेतकरी, ज्यामध्ये विविध प्रकारच्या अडचणीला सामोरे जाणारा शेतकरी, या शेतकऱ्याच्या एका डोळ्यामध्ये अश्रू, दुसऱ्या डोळ्यामध्ये दुःख देण्याचं काम या केंद्र आणि राज्य सरकारनं केल्यामुळं आम्ही आज अन्नत्याग आंदोलन, कृषी दिन आनंदाचा असतानाही या ठिकाणी हा शेतकरी दुःख दिवस हा साजरा करण्यासाठी या ठिकाणी बसलेला आहे. अपेक्षा आहे या पावसाळी अधिवेशनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, दुग्ध विकास मंत्री, कृषी मंत्री मुंडे साहेब, या सगळ्यांनी आम्ही ज्या समस्या या ठिकाणी मांडल्या, ज्यासाठी मी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये दुधाला 40 ते 45 रुपये हमीभाव मिळायला हवा, ज्यामध्ये या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये गेल्या 7 ते 8 वर्षापासून एक विहीर मंजूर झालेली नाहीये. हा भोकरदन जाफराबाद तालुका देशाच्या हिंदुस्थानामध्ये आहे, जगाच्या नकाशावर हा भोकरदन जाफराबाद तालुका जर असेल तर आमचा प्रश्न आहे प्रशासनाला, तुम्ही भोकरदन जाफराबाद तालुक्यात विहिरी का दिल्या नाहीत? सिल्लोडमध्ये विहिरी होऊ लागल्या, बदनापूरमध्ये विहिरी होऊ लागल्या, जालन्यामध्ये विहिरी होऊ लागल्या, त्या ठिकाणी विदर्भामध्ये विहिरी होऊ लागल्या, खानदेशमध्ये विहिरी होऊ लागल्या. या मतदारसंघ, हा मतदारसंघ हिंदुस्थानामध्ये का पाकिस्तानमध्ये आहे का?
हा प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. यासोबतच निराधारांच्या पगारीचा मुद्दा आम्ही उपस्थित केलेला आहे. गेल्या 5 वर्षापासून एकही मिटिंग झालेली नाही आहेत. त्यानंतर आम्ही सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी हा मुद्दा आमचा आहे. विविध प्रकारचे मुद्दे या ठिकाणी घेतलेले आहेत. आम आदमी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस स्वराज्य संघटना छत्रपती संभाजी राजेंची विकासजी जाधव साहेब यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा पाठिंबा आता पण जाहीर झालेला आहे. आम्ही आमच्या या मागण्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 2 दिवसीय अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून भोकरदन शहरातला सुद्धा मुद्दा आम्ही या निवेदनामध्ये घेतलेला आहे. खडकपूर्ण प्रकल्पावरनं या भोकरदन शहराला, सिल्लोड शहराला पाणी पुरवठा करणारी योजना ही कार्यान्वित झालेली आहे. परंतु भोकरदन नगर परिषद आणि सिल्लोड नगर परिषद या ठिकाणी वीज बिल कोणी भरावं या मुद्द्यावरती वाद पेटला आणि गेल्या 3 महिन्यापासून योजना करणार असताना सुद्धा या शहराला पाणी पाजण्यापासून वंचित ठेवणारे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आमची या माध्यमातून केलेली आहे. तात्काळ पाणी पुरवठा योजना सुरळीत करा हा मुद्दा या ठिकाणी मागलेला आहे. असे विविध प्रकारचे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. या सगळ्या मुद्द्याला या सगळ्या संघटनेने आज पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे मी या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.